तिकडे हिवाळी अधिवेशनानिमित्त सर्वपक्षीय आमदारांचं आज एकत्रित फोटो सेशन पार पडलं. मात्र या फोटो सेशनवेळी आदित्य ठाकरे उपस्थित नव्हते. आदित्य ठाकरेंनी फोटो सेशनवर बहिष्कार टाकल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आदित्य ठाकरे आज अधिवेशनाच्या कामकाजात सहभागी झाले, ते सभागृहातही उपस्थित होते. मात्र जेव्हा सर्वपक्षीय आमदारांचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांसोबत फोटो सेशन सुरू होतं तेव्हा मात्र आदित्य ठाकरे गैरहजर होते.
लोकप्रतिनिधी नात्याने अशा घटना व्हाय शा सरकारबरोबर किती बसायचं, काय बसायचं, काय करायचं, प्रत्येकांच्या मनातल्या भावना असतात. पण त्याचा अर्थ काय वेगळं वे- वेगळ्या द्वेषाने ते काय आले अशातला भाग नाही. जसं गेल्या वेळी पण ते मंत्री होते तर त्यांच्याच उपस्थितीमध्ये पण काहींनी फोटो काढलेले आहेत.
राजपुत्र आहे, त्यांना त्यांची काही किंमत नसेल म्हणून ते फोटोमध्ये येणं आणि मग कुठेतरी मागं उभे राहणं हे त्यांना अप-, अपमानास्पद वा-, वाटत असेल म्हणून ते आले नाहीत. परंतु हे बरोबर नाही, ही पद्धत बरोबर नाही. तुम्ही सर्वजण एक आहात, कोणी आम-, मुख्यमंत्री असेल का साधा आमदार असेल, ते एक आहात म्हणून तो एक फोटो सेशनचा भाग होता. आणि आदित्यनं त्या फोटो सेशनला उपस्थित न राहणं म्हणजे उपस्थित आमदारांचा अपमान करण्यासारखं आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.